वृत्तपत्रवाहिन्या आणि इलेक्ट्रिकल वृत्तवाहिन्या त्यांचे सर्व मालक, प्रतिनिधी, बंधू आणि भगिनी, तर आज आपण इथे जमलेले आहोत हे काही कारण नसताना जमलेले आहोत. मला काही तुम्हाला असंच एक सहजगत्या गप्पा माराय तुमच्याबरोबर. हे आपण बऱ्याच वेळा भेटतो पण फॉर्मल भेटतो, तर आज आपण अगदी सहजगत्या तुमच्याशी मनो मनातलं जे काय असेल ते बोलावं, तुमच्या मनात असेल काय ते ऐकावं. आणि बऱ्याचशा आपल्या पत्रकार मित्रांनी अनेक वर्ष मला अतिशय चांगली साथ दिलेली आहे. माझ्याबद्दल चांगली भावना व्यक्त करून जास्तीत जास्त म्हणजे माझं जे जीवन आहे त्या जीवनातले सगळे चढ उतार आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या माझ्याकडे काही चांगल्या झाल्या असतील त्यासुद्धा आपण लोकांपर्यंत पोचवल्यात आणि त्यामुळं मला काम करायला अतिशय आनंद वाटतो, प्रोत्साहन मिळतो. म्हटलं आता पंच्याहत्तराव्या वर्षात पदार्पण करतोय आपण, त्याला अमृत महोत्सव म्हणतात. म्हणजे सोन्यासारखा माणूस असतो आणि अमृतासारखं पेय नसतं काय, तर पेयामध्ये आपल्याला अमृत महोत्सव म्हणून त्या दृष्टीने साजरा केला जातो. आणि तर आज या अमृत महोत्सवात पदार्पण करत असताना मला अतिशय आनंद होत आहे की मला सर्व थरातल्या आपल्या सहकार्यांनी अतिशय चांगली साथ दिलेली आहे. जे जीवनामध्ये जे काही मिळालंय सगळ्याच समाजातल्या सगळ्याच थरातल्या लोकांचं अतिशय चांगलं असं योगदान माझ्यासाठी लाभलेलं आहे. तर पत्रकार मित्राचं जास्त भाग्यवान आहे. पण आयुष्यात आता मी सत्तरी साठी साठी पूर्ण केली, सत्तरी पूर्ण केली आणि पंच्याहत्तरीकडे वळलोय. परवाच मी एका मुलाखतीमध्ये म्हटलं की मी भाग्यवान आहे की सत्तरी पार केलेली त्यातील सात टक्के फक्त लोक असतात. तर पंच्याहत्तरी गाठलेली म्हणतोय, पार करायला अजून आहे दिवस, पण पंच्याहत्तरी गाठलेले त्यापेक्षाही कमी असतील, म्हणजे चार पाच टक्केच लोक असतील. तर त्याच्यामध्ये माझा समावेश देवाने केलाय. देवाच्या दयेने, देवाच्या कृ देवाच्या कृपेनं मी पंच्याहत्तरी गाठलेली आहे आणि समाजाच्या जीवावर, सर्व साथीदारांच्या जीवावर मी आज हा अमृत महोत्सव आपण सर्वांच्या मध्यंतरी साजरा करत आहोत. जीवनात अनेक चढ उतार आले, बऱ्यापैकी यश मिळालं. सुरुवातीच्या पासून सांगायचं झालं तर फार मोठा इतिहास तयार होईल. म्हणजे लहानपणपासून सुरुवात जर केली तर लहानपण अगदी नावाखाडीसारख्या एकदा एका लहानशा लहान नावाखाडीच्या उत्तरपाडा नावाच्या लहानशा गावात झालं. शेतीभाती होती, शेतीभाती गेली, खाडी फुटली म्हणून, पण एक उदरनिर्वाह साधन म्हणून मच्छ्यावर जाऊन रेती काढून ती रेती मुंबईला विकण्यापर्यंत माझे वडील काम करत होतं. त्याच्यात गेलं, तिथे कावड कसे मचव्यावर जाऊन मी काम केलं. मला पोहता येतं की नाही तुम्हाला कदाचित प्रश्न असेल, मला पोहता येतं. समुद्रामध्ये खाली जायचं म्हणजे चार पुरुष पाच पुरुष, साधारणतः वीस फूट पंचवीस फूट, आणि त्या तिथं जाऊन ती टोपली असते, टोपलीला शिकाऱ्या बांधलेल्या असतात, ती काठीला अशी मचव्याला मारलेली असते, चारी बाजूला नाव नांगर टाकलेले असतात मचव्याला. आता आपल्याला ते पाहायला मिळत नाही, पण मचव्याला समोर एक नांगर, मागे एक नांगर, दोन्ही बाजूला दोन नांगर, आणि मग तो मचवा स्थायी स्थावर केला तर एका जागेवर बुडी मारायची आणि बुडी मारून तळाला जायचं, ती हे घेऊन जायचं, काय टोपली घेऊन जायचं, आणि ती खाली घेऊन गेल्यानंतर ते टोपली देती तिथे भरायची, खाली वरती यायचं, आणि मग जे मचव्यातले दोन लोक असतात ती टोपली खेचतात आणि पुन्हा आपल्या मचव्यामध्ये टाकतात. असं एक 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 टोपली करूनशी जे दोन बाजूला असतात त्या टोपल्या हे केलेलं, तर ते मचवा भरायचा. किती जिकिरीचं काम असेल बघा. आपण पाण्यात जायला घाबरतो, आणि तेही कुठं, एक तर समजा ठाणा खाडीमध्ये आणि दुसरं बुचर आयलंड जे आहे, रामदास बोट जिथं बुडालेले आहे ना, तिथं सुद्धा मुंबईच्या जवळपास घारा घारापुरी एलिफंटाच्या त्या साईडला ही कामं केली. त्याच्यानंतर पुन्हा मग हायस्कूलला गेलो. गरिबी आपल्या पाचवीला पुजलेली होती, बऱ्यापैकी होतं की जेवण मिळत होतं, जेवणासाठी जास्त आटापिटा करावा लागत नव्हतो. पुढे त्यांनी धंदा करत होतो. पॅन्ट एकच अशी मला वाटते, दोन पण नसतील. आणि मग सुट्टीच्या दिवशी रविवारच्या वेळेला वडिलांचा लंगोटी जी असते रुमाल मच्यावर कोळ्यांचा असतो बघा, तो ने नेसायचा आपण आणि पॅन्ट धुवायला कोपरच्या तळ्यावर जायचं. म्हणजे एक्कावन्न सालचा माझा जन्म, नशिबान आहे मी.
स्वातंत्र्य मिळालं, प्रजासत्ताक भारत झाला सव्वीस जानेवारी एक्कावन्नला, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर दोन जून एक्कावन्नला माझा जन्म झाला. म्हणजे त्यानंतर शिवण आहे. मग त्या ह्याच्यातून साधारणतः एक्कावन्नपासून ते प्रवास करताना त्रेसष्ट साली नावाखाली तिथं राहणं आवश्यक झालं. शिवाजीनगरला आलो. गव्हाणमध्ये एक शिवाजीनगर म्हणून नवीन वसाहत वसवली त्या त्रेसष्ट चौसष्ट साली. सातवी गव्हाणला झालं, आठवी ते अकरावी एन बी पाटील करवीरांची संस्था जी आहे ती अण्णांची संस्था, दिबा पाटील साहेब, दत्तूशेठ पाटील, जनार्दन भगत, एन बी पाटील यांच्या आशीर्वाद हायस्कूल आलं. चार वर्षे काढली. डिटेल जाता येणार नाही कारण भरपूर लांबचा प्रवास आहे तो, जसा जीवना जीवनाचा प्रवास. आणि त्याच्यानंतर सातारा गाठलं. सातारला काही दिवस लेबर स्कीममध्ये काम केलं, हॉस्टेलला राहिलो. फार छान तुमच्यासारखेच सर्व मित्रमैत्रिणी मिळाले तिथं. एका रूममध्ये आम्ही दहा दहा लोक राहत होतो. बॅग उशाला असायची, झोपायचं आपलं. तिथं आम्ही शिक्षण घेतलं चार वर्ष. पण सर्व जाती धर्म सर्व भेदभाव विसरून एका याच्यामध्ये ताट घ्यायचं, जेवायचा वेळ झालं की ताट वाजवत वाजवत जायचं, मेसमध्ये जायचं आणि मग तिथे मिळेल ते खायचं. तिथलं जेवण फार मजाशीर होतं. म्हणजे बाजरीची भाकरी असायची आणि दाल नावाला म्हणायला दाल होते, आतमध्ये बुडी मारली तरी दाल लागत नव्हती वाटीमध्ये. तर अशा प्रकारचं ते जेवण होतं. आणि कधीतरी एखादा वाटपी असतो ना, तो आपला सरफेस द्यायचा, म्हणजे तेल आणि हे असतं ना, तेल आणि मसाला, ते दिलं की अगदी हा म्हणजे त्याला जास्त हे सरफेस दिला असं म्हणायचे. तर तशा ते असायचं. रविवारी आम्हाला मात्र चपाती मिळायची, मग फार आनंद व्हायचा. ह्या पद्धतीचं शिक्षण तिथे घेतलं. बी ए झालो, बी एड झालो, शिक्षक झालो विके हायस्कूलवर. परत नंतर परत पाहिलं तीनशे बेचाळीस पगार होता महिन्याला. पण त्याच्यानंतर मग वाशीला गेलो, तिथे चारशे बेचाळीस झाला, शंभर रुपये वाढले. वाशी न्यू बॉम्बे. ज्यावेळी मी वाशीला गेलो चौऱ्याहत्तरमध्ये, तर त्या चौऱ्याहत्तरमध्ये वाशीला गेल्यावर तिथं खरं म्हणजे वाशी नगर नव्हतंच झालेलं. त्या बिल्डिंग अशा एकावर एक हे ठेवून करायचं चाललं होतं. काही बिल्डिंग झाल्या होत्या, त्याच्यामध्ये ई फोर झिरो मध्ये मला शेठ कोकण फ्लॅट मिळाला. माचीस आणायला सुद्धा आम्हाला वाशी गावात जायला लागायचं. म्हणजे आज वाशी नगर फार मोठं आहे, इतकं मोठं वाशी नाही, सेक्टर एक दोन तीन चार भरपूर झालं. मी ज्या सेक्टरला राहतो ते सेक्टर एक, अशी एंट्री आपण करतो ना, ते ते सेक्टर एक ई फोर झिरो वन राहायला लागलो. आणि पिठाची चक्की वाशीला, माचीचा नाला वाशीला, म्हणजे दुकान बिकान काही नव्हतं. असेच एक चार सहा बिल्डिंग तयार झाल्या होत्या. तिथं तुमच्यासारखाच एक पत्रकार मित्र जसे आहेत तसं मलाही त्यावेळेला मस्त वाटायचं काहीतरी लिखाण करायला वगैरे. माझा स्पेशल सब्जेक्ट जो होता तो मराठी, बी एचा विषय होता मराठी. तर तुम्ही छान बातम्या लिहिता ना, तसं मी पण आपलं त्यावेळेला काहीतरी थोडं बहुत लिखाण करत होतो. आणि त्यावेळेला सातारला असताना कॉलेजमध्ये शिवविजय नावाचा आमचा अंक निघायचा. त्यामध्ये मी म्हणजे एक लेख लिहिला, प्रवास वर्णन, प्रतापगडच्या वाटेवर. इथून जाताना आम्ही आपल्या याच्याकडनं पोलादपूर, महाड पोलादपूरकडनं जायचो, मस्त लांबून प्रतापगड दिसायचा. प्रतापगडच्या वाटेवर प्रवास वर्णन. हे बघा, मला एक पण काय थोडं लिखाण येत होतं त्यावेळेला, तुम्ही चांगले लिहिता, तर त्या दृष्टीने मी तिथे एक तो प्रवास वर्णन लिहिलं. कॉलेजला गेलो, नंतर वडिलांची थोडी मनी ऑर्डर यायला लागली. त्या काळात मनी ऑर्डर होते, म्हणजे मला वडिलांच्याकडनं वीस पंचवीस रुपये यायचे, रुपये हा हजार नाहीत, रुपये यायचे. काकाकडनं दहा पंधरा रुपये यायचे. पण माझ्या खिशात चार आठाणे असायचे. चार आण्याची भजी मिळायची, दहा पैशाचा चहा मिळायचा. कॅन्टीनमध्ये गेलो, माझी मनी ऑर्डर आली की आम्ही आमच्या मित्रांना पार्टी देत होतो चहाची आणि भजीची. म्हणजे त्याच हे लहानपणाचं जीवन पाहायला गेलं तसं. मग त्यावेळेला माझ्या खिशात पैसे आले की मी असं संपूर्ण मोकळं व्हायचो. मग एक मी ललित लेख लिहिला. त्या ललित लेखाचं नाव होतं भीड भिकेची बहीण. आपण भीड ठेवतो ना, ती भीड ही भिकेची बहीण. अशा प्रकारे थोडंसं तुमच्यासारखंच मला वेळ होतं. पण ते काय झालं, शिक्षक होतो तिथपर्यंत सर्व जमलं. पण त्याच्यानंतर मात्र मला उद्योगात जायची संधी मिळाली. नावाखाली जरा चिखलाचा बांध बांधत त्या सुरुवात झाली. मग सिडकोला इकडे फार विरोध होता. त्या सिडकोच्या विरोधामुळे लोकांनी गावात येऊ द्यायचं नाही, कारण दिबा पाटील साहेबांनी जमीन बचाव समिती काढली होती. नंतर त्या जमीन बचाव समितीचं पुनर्वसन समिती रूपांतर झालं. पुनर्वसन करायचं ही पुनर्वसन मिळते, पण पूर्वी त्याच्यामध्ये होतं जमीन बचाव, वा द्यायचीच नाही जमीन, बच वाच वाचवायची आपली, असं येते. तर त्या दृष्टीने मला सांगितलं तुमच्या गावात आले, आम्हाला एक खाडीचा बंधारामध्ये सवय होती, अनुभव होता, त्याच्यामुळे मी गेलो. दहा हजार रुपयाचं काम घेतलं, दहा हजार रुपयाचं कॉस्टिंग आणि जे मटेरियल एक काम तशाच दिलं. आणि एक पांडुशेठ होते, ब्लू स्टार जी कंपनी आहे ती, त्यांना एक दहा बारा हजाराचं काम असं. ज्यामुळे पहिले तीन कॉन्ट्रॅक्टर पनवेल उरण तालुक्यात त्या भागामध्ये दहा दहा हजाराचं काम घेतलं. आई वडिलांचे दागिने घेतले, गंठन, बोरमाळा, गळ्यातली चेन वगैरे, अंगठ्या, रतनशेठ बाठी आपले पनवेला पेढी, तिथे गहाण ठेवले, पाच हजार रुपये मिळाले आणि उद्योगात पडलो. आई वडिलांचं झालं, आता उद्योगात टाकायचं की नाही, जायचं की नाही, सरकारी नोकरी कशी सोडायची. आपल्या प्रत्येकाच्या मराठी माणसाच्या घरामध्ये हा प्रश्न येतोच, सरकारी नोकरीसाठी उद्योगात पुढे जातोस, नाही झालं तर मरशील. पण त्यावेळेला मला एक चांगलं साथ मिळाली. माझ्या आईच्या अंगामध्ये देवी यायच्या, बाया म्हणतात त्याला, बाया बाया यायच्या, देवी यायच्या. आणि त्याप्रमाणे आईच्या अंगात बाया आल्या, देवी आली, आम्ही कौल लावला. नोकरी सोडून धंद्यात जायचं का काय करायचं, आणि मला कौल मिळाला. बघा, देव सुद्धा आपल्या पाठीशीच, देवी आपल्या पाठीशी असतं, कौल मिळाला आणि मग मी नोकरी सोडली आणि उद्योगात गेलो. म्हणजे अशा प्रकारे एक उद्योगात जाताना सुद्धा धागधूग होतीच. मग ते दहा हजारचं काम केलं, मग वीस हजारचं काम केलं, मग त्रेपन्न हजाराचं काम केलं. अशी थोडी थोडी प्रगती करत करत जाऊन आता मी कोट्यवधी रुपयाचे कामं घ्यायला लागलो उद्योजक म्हणून. आता पण त्याला बरीच वर्ष झाली. एकोणीसशे शहात्तरला मी पहिलं काम घेतलं. एकोणीसशे शहात्तर पासून ते म्हणजे दोन हजार एकवीस पर्यंत मी काम बघत होतो. अठ्ठ्याण्णवला मी मध्यंतरी खासदार झालो, पण एकवीस नंतर मी आपलं माझं वस्त्र मुलांच्या अंगावर जबाबदारी टाकून मोकळे झालो. आणि त्यांना सांगितलं, तुम्ही बघा, आता मी सध्या उद्योगधंद्यामध्ये फक्त मार्गदर्शन करायचं काम करतो. प्रत्यक्ष टेंडर भरणं, कामावर जाणं ते मी काय करत नाही आहे. आता दोन्ही मुलं आपली जी आहेत, प्रशांत ठाकूर, परेश ठाकूर, माझी मुलं, तर ती त्यात थोडं बहुत लक्ष घालतात. प्रशांत ठाकूर म्हणाले दहा टक्के वेळ देत असेल, नव्वद टक्के त्याचा वेळ हा राजकारणात जातो, परेश थोडंसं देतो. आता माझं पुढलं ध्येय आहे त्याला जरा उद्योगात टाकायचं, मी याच्याकडनं अमोक ठाकूरला जरा पुढं उद्योगात आणायचं. अमोक ठाकूर माझा प्रशांतचा मुलगा नातू, परेशचा मुलगा आणखीन दुसरा आहे तो आदेश, तोही आता मोठा झाला, कॉलेज आता पूर्ण होईल. हा लंडनला जाऊन म्हणजे बी कॉम पदवी घेऊन आलाय, तर त्यामुळे थोडं म्हटलं त्याला अकाउंट बघू द्या जरा, तो धंद्याचं बघतोय जरासा. ते अशा पद्धतीनं उद्योगात रमलो. अचानक संधी आली, लोकांनी सांगितलं नाही तुम्ही खासदारकीला उभे राहा. तर खासदारकीला उभं राहायचं म्हणजे सरपंच नव्हतो झालो, ग्रामपंचायत सदस्य नाही, नगरपालिकेत नाही, कुठं नाही. आणि एकोणीसशे एकोणनव्वद साली दिबा पाटील साहेब आपले आमचे सर्वांचे नेते, तुमचे नेते, ते एकोणनव्वदला खासदारकीला हरले, निवडणूक हरले एकोणनव्वदला. दुसरी निवडणूक एक्क्याण्णवला परत लागली, पुन्हा आमचे विरोधी पक्ष नेते असले दत्ता पाटील ते उभे राहिले, तेही हरले. शहाण्णवला पाच वर्षांनी पुन्हा निवडणूक लागली, पुन्हा दत्ता पाटील उभे राहिले, पुन्हा ते हरले. हे तीन वेळा शेतकरी कामगार पक्षाचा हा सलग तीन वेळा पराभवाची हॅट्रिक झाली, पराभव झाला. पण नंतर दोन वर्षांनी परत निवडणूक लागली. मग बघायला लागले इकडं उभा कोणा उभं कर कोणा करतो कोणी राहायला तयार नव्हते. खरं तर त्यावेळेला विवेक पाटील इकडे आमदार होते, दोन वेळा झाले ते मला वाटते, नाही पंच्याण्णव झाले ते आमदार ते, म्हणजे पहिलीच टर्म. त्याच्यानंतर मोहन पाटील त्यावेळेला खरं म्हणजे अठ्ठ्याण्णवची निवडणूक म्हणतोय तर त्यावेळेला ते मंत्री पण हे झाले होते. आणि त्याच्यानंतर पुन्हा मीनाक्षी पाटील मंत्री होत्या, पण कोणी खासदारकीला उभं राहत नव्हतं. म्हणजे रामशेठ मला शेठ बोललो होतो, मला त्यात पण मी शेठ झालो होतो, सुरुवातीचं राम ठाकूर बोलतो पर्यंत शेठ झालो होतो. आणि त्याच्यानंतर तुम्ही जा दिल्लीला म्हणे, नाहीतरी अंतुले जाऊन काय करतो, झोपाच काढताय. सॉरी म्हणजे त्यांच्याबद्दल इतकं आता मला बोलायला नको, मग नंतर माझे ते हे झाले. पण त्यावेळची एक त्यांच्याबद्दलचं एक साधारण समाजामध्ये होतं की अंतुले हे बाकीच्या लोकांना भेटत नव्हते. घरी कुणी गेलं तर त्यांच्या घरातला माणूस काय आमचा साब हाई नाही, त्यांचा शब्द कसं होतं, साब हाई नाही अशा प्रकारचं, म्हणजे असून सुद्धा नाही म्हणून ऐकायला मिळत होतं. मला वाटतं मी खासदार झालं बदललं ते ते चित्र जे आहे ना, दिवस रात्र सकाळी अगदी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा अकरापर्यंत साधारणतः आपल्याला लोकांच्या कामावर धावतो पळतो. पण अंतुले साहेबांचं पुढं कोणी राहायला तयार नव्हता. ते एकोणनव्वद, एक्क्याण्णव, शहाण्णव तीन वेळा खासदार झाले होते. इंदिरा गांधीच्या मंत्रिमंडळात एक महत्वाचे असे ते सरचिटणीस होते पक्षाचे, म्हणजे इतकी सर्व. आणि ज्या वेळा अठ्ठ्याण्णवची निवडणुकीला मी उभं राहिलो त्यांच्या विरुद्ध, त्यावेळेला ते हेल्थ मिनिस्टर होते दिल्लीमध्ये, आरोग्यमंत्री. आता अशा इतक्या मोठ्या माणसाच्या विरुद्ध उभं राहायचं म्हणजे चला आता भरपूर दगड मातीचा धंदा बरीच वर्ष केला, शहात्तर ते अठ्ठ्याण्णव, त्यावेळा बावीस वर्ष झाली. म्हटलं आता जाऊया, आपलं नाव तरी भिंतीवर राहील, पडलो तर पडलो, लोकसभेचे उमेदवार म्हणून नाव तर राहील ना. पण देवाची कृपा मी निवडून आलो. म्हणजे अशा प्रकारे आयुष्यामध्ये आपलं हेतू चांगला असला, आपलं लक्ष जर सुंदर असलं, चांगलं असलं आणि काम करताना आपण दुसऱ्या शक्यतो त्रास न देता चांगली कामं करत जावी, जितकं उपयोगी पडतंय लोकांच्या तितकं उपयोगी पडावं, असं हे असलं तर बघा गरिबीतून शिक्षणही होणार होतं, हायस्कूलही झालं नसलो पण हायस्कूल झालं, कॉलेज झालं, नंतर शिक्षक लागलो, परत नंतर उद्योजक झालो आणि ही संधी खासदारकीची आली आणि देवाच्या कृपेनं मी खासदारही झालो. म्हणजे अशा आयुष्य प्रत्येकाच्या आयुष्यात या स्टेप येत असतात. प्रत्येकाला आपल्याला झगडत झगडावं लागतं.
बरीचशी आपले उदाहरणं आहेत की गरिबीतून जाऊन रस्त्यावरच्या लाईटमधून शिकून सुद्धा मोठमोठे आपले नेते झालेले आहेत. राष्ट्रात म्हणजे अब्दुल कलाम सारखे हे पण झालेले आहेत, अब्राहम लिंकनचे नाव देतो आपण, असे बरीचशी नाव आपल्याला घेता येतील. आणि म्हणून आपण कोणी गरीब होतो, मला काहीच जमत नाही, रडत न बसताना आपण प्रयत्न करत जाणं हे जास्त महत्वाचं असतं. आणि त्याच्याबरोबर जितकं जमेल तितकं आपलं करता करता इतरांना मदत करावी ही जर भूमिका घेतली तर आपण जीवनात यशस्वी होतो. देवानं माझ्या वाट्याला ते दिलं, मी खासदार झालो एकदा सोडून दुसऱ्यांदा, तर माझ्या आणखीन पाळी आली. आमचेच नेते दीपा पाटील साहेब त्यांच्या विरुद्ध पुन्हा मला निवडणूक खासदारकी लढावी लागली. तिथेही लोकांनी लहानशा पोराला, म्हणजे मी लहान मुलगा त्यांच्यासमोर बघायला गेला होता, तर मला जिंकवलं आणि पाटील साहेब सुद्धा हरले. त्यांना झालं. मग नंतर मात्र मी ठरवलं, म्हटलं दिल्लीची हवा हवा म्हणजे हवा नुसती खराब नव्हती, पण तिथं आपलं फक्त इतकं मोठं सभागृह, इतके पाचशे त्रेचाळीस पंचेचाळीस खासदार लोकसभेतले, सर्व देशातले हे चालायचे. आणि त्याचा जो मोठा पक्ष असेल तर त्याला आपली मतं मांडायला जागा असते, वेळ मिळतो. ज्याचे जास्त खासदार त्याचे जास्त वेळ. सत्ताधारी पक्षाचे किंवा मुख्य आरोपी मुख्य विरोधी पक्ष त्यांचे असेल त्यांचे, तर त्यांना जास्त वेळ, आणि आम्ही आपला अपक्षच मोडले जातो, तसे का पक्ष पण अपक्षच मोडले जात होतो. त्यामुळे विशेष काय नाही, तर ज्या ज्यावेळेस संधी मिळाली त्यावेळेला रेल्वेचे असतील, असं असेल, ते विषय मांडले. बऱ्याच वेळा मला मग प्रश्न प्रश्नोत्तराच्या तासामध्ये संधी मिळत होती, कधी आपल्या शून्य प्रहारामध्ये त्यावेळेस संधी मिळत होती. पण विशेष असं त्या याच्यामध्ये जास्त संधी नव्हती. पण त्यातून सुद्धा खासदारकी म्हणून चांगलं काम केल्यावर सुद्धा वाटायला लागलं की इथं आता काही गोष्टी ज्या होत आहेत, वादळ आलं, मच्छीमारांच्या होड्या उडाल्या, हे झालं त्याच्यातून, पण आपण आपलं बोलतोय भांडतोय, हे व्हायला पाहिजे ते व्हायला पाहिजे, पण त्याचं एका खासदारचं चालत नाही, दोन चार पण नाही चालत. त्याचे ज्यांचे दहा वीस खासदार आहेत तर त्यांना जरा थोडंसं चांगलं हे असतं. आणि आमचा पक्ष तर शेतकरी कामगार पक्ष, एकुलता एक खासदार. म्हटलं आता हे काय करण्यापेक्षा आपल्याला शाळा कॉलेजकडे परत लक्ष देऊया. तर तोपर्यंत थोडीशी मी शाळा कॉलेज सुरू केलं होते. आता शिक्षण क्षेत्रामध्ये मला जमिनीत काम केलंय, आपल्याला कल्पना आहे, रयत शिक्षण संस्थेत भरपूर काम केलं. मला आनंद आहे की आपण काम केल्यानंतर हे मोठे मोठे लोक जे आहेत ते सुद्धा आपल्याला शाबासकी देतात. सगळ्यांनीच मला शाबासकी दिली, बरं झालं. ते लोकनेता नावाचं माझं एक पुस्तक आहे, तुम्ही वाचलं असेल नसेल वाचलं, तुमच्या हातात नसेल आले तर अजून तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये अगदी गडकरी साहेब, शरद पवार साहेब, म्हणजे सर्वांच्या, अंतुले साहेबांची सुद्धा फ्लॅगबॅक आहे, विलासरावांची चांगले आहे. म्हणजे अशा सर्व पक्षातल्या लोकांनी सुद्धा आपल्यावरती चांगले असे रिमार्क दिलेत म्हणून ती शाबासकीची थाप दिलेली आहे. आपल्या वागण्याची, बोलण्याची, कामाचं त्यांनी कौतुक केलं आणि त्याच्यामुळं मला जीवनात खऱ्या अर्थानं मी भाग्यवान आहे, यशस्वी झालो असं मला वा-, माझं मला वाटतं. म्हणजे त्या मानानं बघायला गेलो, यशस्वी झालो की नाही मला माहीत नाही, पण मला जे वाटते, कॉन्फिडन्स आहे की जे काही आयुष्यात करायचं होतं, काय करायचं होतं, ज्यावेळी मी शाळा कॉलेज झालं, कॉलेज शिकलो, मी बी ए झालो, बी एड झालो आणि मग मला काय वाटलं होतं, आपला पनवेल तालुका आहे, आता तालुक्यामध्ये मेन नेते कोण, दिबा पाटील साहेब, दुसरे कोण दत्तू शेठ आणि आपल्या भगत साहेब, तिसरे कोण तिकडे उरला वाजेकर साहेब. म्हटलं आपल्या तालुक्यात आपण या तिघा चौघांच्या बरोबर ती संधी मिळाली पाहिजे, त्या तालुक्यातला तिसरा चौ-, चौथा नंबर असावा ही आपली फार फार तर अपेक्षा, आपली म्हणजे मोठी काय अपेक्षा नव्हतीच आपली, पण खासदार म्हणजे अख्ख्या जिल्ह्यातला एक नंबर म्हणून आपण सर्व जनतेतून निवडून आलेला तो खासदार असतो ना, म्हणजे प्रथम नागरिक ज्याला म्हणता येईल अशा तसं म्हणतात, ती संधी मिळाली आपल्याला, एकदा सोडून दोनदा मिळाली. आणि त्याच्यानंतर मग असंच काम करता करता प्रत्येकाची शाबासकीची थाप आपल्या पाठीवर पडायला लागली आणि त्याच्यातून आणखी हुरमुळे गेला आणि त्याच्यामुळं लोकसभेतून निवृत्त झालो, राजकारणातून निवडणुकीच्या राजकारणातून निवृत्त झालो, पण बाकी कामामध्ये मात्र शिक्षण क्षेत्रामध्ये विशेष करून समाज शिक्षण सेवा शिक्षणामध्ये आपले हे काम अविरत चालू ठेवलं आणि जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते चालू मी ठेवणार आहे. तर त्याच्याच मला आनंद मिळतो. म्हणजे कामामध्ये असलो की मला ताण भूक हरपली म्हणतो ना, तसं ताण भूक हरपली जाते, काही अजिबात कसली आठवण येत नाही आणि त्याच्यामध्ये मग कधी वेळ गेला हेही समजत नाही. हे मलाच नाही सर्वांच असं असतं, पण कामामध्ये इंटरेस्ट घेतला तसं असतं, त्याच्यामुळे आपण कामामध्ये इंटरेस्ट घेतला तसं मिळतं, मला ते समाधान मिळतंय. म्हणजे अशा प्रकारे आज सुद्धा पंच्याहत्तरी मी गाठली. आता पंच्याहत्तर पुढं काय प्रवास आहे ते देवालाच माहीत, पुढं आहे नाही, कुठं थांबते गाडी, अचानक थांबते. खरं तर अचानक थांबलेलीच बरं वाटेल, ते कुठे अंतराळात पडून राहण्यापेक्षा ते अचानक कुठे गाडी थांबली तर उलट त्याला फार चांगलं असतं. हसत खेळत जाणं, काय वरती सुद्धा देवाकडे जातो हसत खेळत जाणं. तर अशा प्रकारे कधी सांगता येत नाही, पण तोपर्यंत जमेल तितकं आपण काम करत जायचं, लोकांच्या करता जे करता करता समाजाकरता करता करायचं आणि कशा प्रकारचं काम काय आहे त्याचं जजमेंट तुम्हीच देऊ शकता.
खरं तर पत्रकार जे आहेत आमच्या जीवनामध्ये प्रत्येकाला वाटतं मी चांगलं काम करतोय, मी फार चांगला आहे असा, पण शेवटी तो कसा आहे का आहे ते समाजाने ठरवायचं असतं. आणि समाजामधला तुमचा पत्रकारांचा जो वर्ग आहे तो तो वर्ग खऱ्या अर्थानं अनेक वेळा विविध ठिकाणी विविध बाजूनं बघत असतो आणि ठरवत असतो. तर त्याच्यामुळं आयुष्यात मला वाटतंय अजूनही जितकं जमेल तितकं काम करावं. तुमच्या सगळी जी साथ मिळालेली आहे त्या साथमुळं अजूनही जे आता मी आयुष्यात एक झालं शिक्ष माझं स्वतःचं आयुष्य, त्यानंतर आता म्हणजे घरगुती बघायला गेलात तर तेही समाधान मिळालं. म्हणजे एक तर मुलं मोठी झाली, उच्च पदावर गेली, उद्योगात पण रमली, म्हणजे ते समाधान आहे. पुन्हा आणखीन म्हणजे दोन्ही मुलांची मुलं, प्रशांतची दोन मुलं, परेशची दोन मुलं, ही आता ग्रॅज्युएट एक जण झालं, दुसरं कॉलेज आता ज्युनियर कॉलेजला, परेशचं पण सुद्धा एक दुबईला आता त्याचं झालं, आता लंडनला जातोय. म्हणजे एकंदरीत फॅमिली लाईफ सुद्धा आपल्याला चांगलं मिळालं. ते सामाजिक कामामध्ये चांगली संधी मिळाली, त्यात समाधान लाभेल अशा प्रकारचं काम केलं. फॅमिली लाईफमध्ये सुद्धा अतिशय चांगल्या अर्थीनं दोन्ही सुनबाया आणि दोन्ही म्हणजे मुलं आणि त्यांची आता दोन दोनशी चार नातवंड त्यांच्यामध्ये मी आता रमून जातो. फक्त वेळ मिळत नाही रमायला, त्यांना बरोबर घेऊन जाणं, बाहेर फिरायला जाणं किंवा मार्केटिंगला जाणं वगैरे हा वेळ मिळत नाही. पण एकंदरीत सामाजिक आयुष्यात मोठ्या मोठ्या थोडा मोठ्यांचे आशीर्वाद मिळेल, त्यांची आपल्याबद्दल काही उद्गार पाहिले तर पाहिल्यानंतर बरं वाटतं. आणि फॅमिली लाईफमध्ये सुद्धा चांगल्या अर्थानं समाधानाची अशी गोष्ट आहे. जीवन यथार्थ झाल्यासारखं वाटतं, त्यात कमी जास्त असेल तर त्याच्यामध्ये चांगलं घडवण्यात तुमचा वाटा भरपूर मोठा आहे. आणि जे काय अजून जे काय करता येईल ते मी करत राहील अशी मी ग्वाही देतो. तुमच्या पत्रकारांच्या समोर साक्षीनं अशी मी ग्वाही देतो. आणि शेवटपर्यंत धडपडत राहून समाजसेवा वेगवेगळ्या प्रकारे, समाजसेवा एकाच बाजून नाही करतायत, विविध क्षेत्रामध्ये करता येते. तर ते समा समाजसेवा राजकारणात सुद्धा राहून समाजसेवाच करायची असते. आता बरेचसे लोक राजकारण गेलं की अंगावर चिकटवून घेतात, राजकारण जास्त करतात. समाजसेवा मला वाटतं आता निवडून येणं जास्त महत्वाचं, मला तसं काही वाटलं नाही. आणि म्हणून सर्व पक्षातील आमच्या सगळ्याच लोकांचं म्हणणं होतं तुम्ही निवडून उभं राहिलं पाहिजे, राहिलं पाहिजे. पण म्हणलं नाही, बस झालं, आता कुठेतरी आपल्याला ते थांबलं पाहिजे. मी थांबलो आणि आज पंच्याहत्तर वर्षात अमृत महोत्सवी वर्षात पदार्पण केलंय. तुमच्या सर्वांच्या सदिच्छामुळं माझं जीवन चांगलं चाललंय.
आणि असंच तुमचं प्रेम हे पुढेही राहू द्या अशी तुम्हाला विनंती करतो. आणि माझं मी प्रास्ताविक म्हणा किंवा मनोगत म्हणा ते संपवतो. आपल्याला आणखीन माझ्याबद्दल काही जाणून घ्यायचं असेल, विचारायचं असेल, कुठल्याही बाबतीत एबीसीडी म्हणजे धंद्यातलं असो, राजकारणातलं असो, समाजकारणातलं असो, हा शैक्षणिक क्षेत्रातलं असो, ते आपण अवश्य विचारू शकता. ते अजून एक अर्धा तास आपण चर्चा करायला काही हरकत नाही ना, नंतर जेवण आहे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.